येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा. Solapur महानगरपालिका Solapur. माझे कुटुंब माझी जबाबदारी. स्वतःची काळजी घेऊया. मास्कचा वापर करा. मास्क शिवाय घराबाहेर पडू नका. सॅनिटायझरचा वापर करा. आपले हात वारंवार धुवा. गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा. दोन मीटरचे अंतर राखा. सर्दी, खोकला, ताप, दमा आदी लक्षणे असल्यास त्वरित महापालिकेच्या फीवर ओपीडी मध्ये जाऊन तपासणी करा. सौजन्य Solapur महानगरपालिका.